जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
या बातमीचे प्रायोजक आहेत इमेज एंटरप्राइजेस.
सेवा भारती कोकण प्रांत अंबरनाथ जिल्हा आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दल उल्हासनगर 4 यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी वामनराव ओक रक्तपेढी यांच्या सहकार्याने आयोजित भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन उल्हासनगर कॅम्प नंबर 4 या ठिकाणी करण्यात आले. विश्व हिंदू परिषद माजी जिल्हा अध्यक्ष डॉक्टर विष्णू राय कांगल यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे अंबरनाथ जिल्हा व उल्हासनगरचे पदाधिकारी अमित यशवंत भोईर, मनोज सूर्यवंशी, आनंदराव गोपी, साहिल महाजन तसेच उमेश खर्चे, कुणाल साहू, विजय वावळे, प्रमोद प्रजापती, विवेक भोसले समेत अनेक पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी विशाल खरात, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
आज आपल्या उल्हासनगर 4 कालिका कला मंडळ येथे आज सेवा भारती कोकण प्रांत अंबरनाथ जिल्हा आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दल उल्हासनगर 4 यांच्या संयुक्त विद्यमानाने आज उल्हासनगर 4 येथे भव्य रक्तदान शिबिरीचं आयोजन केलं होतं. ह्या रक्तदान शिबिरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरुण आणि तरुणींचा सहभाग लाभला आणि भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदानामध्ये आज यश इथे प्राप्त झालेलं आहे. आणि एक आपण म्हणू शकतो का विश्व हिंदू परिषदचं जे ब्रीद वाक्य आहे, सेवा, सुरक्षा आणि संस्कार, त्याच्या अंतर्गत आपण सेवेच्या माध्यमातून लोकांमध्ये एक मानवसेवा, जनसेवा करण्याच्या उद्देशाने आज इथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. ह्या रक्तदान शिबिरमध्ये संघटनेच्या मार्फत विश्व हिंदू परिषदेच्या ॲडव्होकेट सुधाताई जोशी, ज्या कल्याण जिल्हा उपाध्यक्ष आहेत, त्या उपस्थित होत्या. तसेच बजरंग दल अंबरनाथ जिल्हा संयोजक श्री संतोष जगन्नाथ खारीक उपस्थित होते. तसेच शैलेश महाजनजी, आपत्ती विमोचन विभाग अध्यक्ष ते आणि तसेच आमचे पदाधिकारी मनोज सूर्यवंशीजी, आरोग्य विभाग, तसेच उल्हासनगर 4 प्रखंड संयोजक आचलेंद्र जोशी, उल्हासनगर 4 प्रखंड सहसंयोजक आनंदराव गोपी, उल्हासनगर 4 प्रखंड सहसंयोजक साहिल महाजन, उल्हासनगर 4 प्रखंड गोरक्षा प्रमुख कुणाल साहू, उल्हासनगर 4 सुरक्षा प्रमुख विजय वालवे, तसेच श्रीरामनगर बजरंग दल संयोजक प्रमोद प्रजापती आणि तसेच आपले मान्यवर इतर कार्यकर्ते आणि ते उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडलेला आहे. ज्या रक्तपेढीचं आपल्याला सहयोग लाभलेला आहे, काही वामनराव ओक रक्तपेढी जनकल्याण समिती अंतर्गत जी कार्यरत आहे आणि तिची शाखा ही ठाणा घंटाली रोड इथे आहे आणि आज त्यांच्याच माध्यमातून इथे आपल्या इथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे.